प्रकार घडला त्या संदर्भात सुनील महाजन आपल्या सोबत आहेत. काय सांगाल दादा या सर्व प्रकरणाबद्दल?
सुमताना येथील ज्या नराधमाने जो त्या निरागस बालिकेची जो प्रकार केला तो अतिशय निंदनीय आहे. आप- त्याला आम्ही काल पण त्या प्रक्रियेमध्ये होतो. त्याच्यावर अ, अतिशय कठोरात कठोर गुन्हे दाखल करून त्याला कायदेशीर कठोर शिक्षा होऊन अशा नराधमांना फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवून त्यांना फाशीची किंवा जन्मठेपे जन्मठेपेची शिक्षा झाली पाहिजे. कारण डोंगरा येथील घटनेला काही दिवस उलटत नाही, तेवढ्यात ही घटना घडली. अशा नराधमांना आपल्या कायद्यात तरतूद नाही लगेच फाशी द्यायची किंवा दगडाने ठेचून मारण्याची, परंतु यांना कायदेशीर प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून चांगला स- चांगले सरकारी वकील देऊन, विशेष सरकारी उज्ज्वल निकमांसारखे वकील देऊन यांना फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवून अशा नराधमाला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि या सर्व प्रकरणाचा आमचे सर्व जिल्हा प्रमुख लालचंद भाऊ असतील, सर्व पक्षीय नेते असतील, मंगेश कर्ण असतील, अनिल पाकडे असतील, हे सर्व आमचे सर्व पक्षीय असतील, जेवढे संघटना असतील, विविध पक्षाचे पदाधिकारी, सर्वांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि आरोपीला लवकरात लवकर अं, काय कठोर व कायदेशीर कारवाई होऊन कठोर कायदेशीर कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे अशी आम्ही सर्व मागणी करतो.
नक्कीच हे होते सुनील महाजन. वारंवार अशा घटना घडत आहे आणि आता तीव्र निषेध आज सटाणा येथे व्यक्त करण्यात येत आहे. आज नाभिक समाजाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आ- येत आहे आणि या मूक मोर्चाला प्रचंड जनसमुदाय इथे उसळलेला आपल्याला दिसून येतोय. गेल्या अनेक दिवसांपासून या वारंवार अशा घटना महाराष्ट्रामध्ये सातत्याने घडत आहेत. ही जवळपास कसमादेतली सातवी ते आठवी अ, घटना या पंधरा दिवसांमध्ये घडलेली आहे.